दहाव्या वर्गात शिक्षण घेत आहे. माझ्या शाळेचे नाव गणेश विद्यालय हिवरा बुद्रुक. परे
माझे नाव चौरे तेजस्विनी विनायक. मी इयत्ता दहावी या वर्गात शिक्षण घेत आहे. माझ्या शाळेचे नाव गणेश विद्यालय हिवरा बुद्रुक.
पर्यावरण जनजागृतीची गरज का भासली? पर्यावरण प्रदूषणाच्या समस्या वाढत चालल्या आहेत. त्यामध्ये मी आपल्याला भूप्रदूषण म्हणजे काय व ते कसे होते व त्याचे दुष्परिणाम सांगणार आहे. भूप्रदूषण पुढील घटकामुळे होते. कारखान्यातील उत्सर्जन, घरगुती टाकाऊ पदार्थ, रासायनिक खते, जैववैद्यक टाकाऊ कचरा पदार्थ आणि प्लास्टिक कचरा.
या घटना घटकामुळे भूमी प्रदूषण होते. ते कसे? रासायनिक खतामुळे जमिनीची सुपीकता कमी होऊ लागली आहे. जमिनीचा पोत कमी होऊ लागलेला आहे. प्लॅस्टिकमुळे होणारे प्रदूषण. प्लॅस्टिक कॅरीबॅगचे प्रमाण खूप वाढले आहे. अनेक पदार्थ प्लॅस्टिकमध्ये पॅकिंग केलेले असतात. ते प्लॅस्टिक आपल्या शरीरात जाते आहे आणि त्यामुळे आपल्याला कर्करोग होत आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या गायी यांच्या पण पोटात प्लॅस्टिक जाते. त्यामुळे ही मुकी निपाप जनावरे पण खूप प्रमाणात दगावतात. प्लॅस्टिकमुळे या कॅरीबॅग उ उकिरड्यावर शेतामध्ये जातात. त्या प्लॅस्टिकचे विघटन होत आहे नाही, त्यामुळे जमीन नापीक बनत आहे. यामुळे जमिनीची धूप होते. वनस्पतीच्या पिकांची वाढ खुंटते. पोषकद्रव्ये पोषकद्रव्यांचे प्रमाण कमी होते. या प्रदूषणाचा वाईट परिणाम पृथ्वीवर असावी. भूमी प्रदूषण होणार नाही यासाठी प्रयत्न करूया.
पर्यावरणात माझी भूमिका. प्रतिबंध करणे, संभाव्य धोके रोखणे, प्लास्टिकचा वापर टाळा, त्याचे विपरीत परिणाम सजीवसृष्टीवरील सर्व सजीवांना होणार. प्लास्टिकचा प्लास्टिक कचरा वापर न करणे, पर्यावरण विषयक काग कायद्याचे पालन करणे. जेव्हा तुम्ही प्लास्टिकचा जाळता तेव्हा तुम्हाला काय होते?
सामान्यतः त्यामधून कार्बन डायऑक्साईड आणि किंवा त्वचेचे रोग होऊ शकतात. तसेच प्लॅस्टिक प्लॅस्टिक जाळल्याने क्लोरोफ्लोरो कार्बन तयार होतो, जो वातावरणातील ओझोन थराला हानिकारक आहे.
प्लास्टिकचा पुरवापर योग्य रीतीने करणे.
प्लास्टिक जाळणे आणि फेकणे या दोन्हीमुळे पर्यावरणाची समान हानी होते. प्लास्टिक जाळण्यामुळे मोठ्या प्रमाणात रासायनिक उत्सर्जन होते. त्याचा श्वास घेतल्यानंतर श्वसन प्रणालीवर विपरीत परिणाम होतो. जमिनीवर टाकले आणि पाण्यात फेकले तर त्याचे घातक परिणाम कमी होत नाहीत. त्यामुळे कुटुंब आणि त्यामधील सदस्यांनी प्लास्टिकचा वापर करू नये हा त्यावरील एकमेव उपाय आहे.
मोठमोठे हायवे तयार करताना, डांबर रोड तयार करताना खड्डे करून त्यात गाडून टाकणे. हायवे तयार करताना, डांबर रोड तयार करताना खड्डे करून त्यात गाडून टाकणे. कायमची विल्हेवाट लागते की जेणेकरून जनावरे खाणार नाहीत. जमीन नापीक नापीक प्रश्नच राहणार नाही. शहरामध्ये मोठमोठ्या नाल्यामध्ये प्लास्टिकचा साचल्यामुळे पाऊस पडणार पडल्यावर पाणी रस्त्यावर येत नाही. याची दुर्गंधी सुटते, रोगराई टाळ रोगराई वाढते. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. याचे दुष्परिणाम सर्वांच्या सर्वांना भोगावे लागते व त्यांचे वाईट परिणाम आपल्या आपणास होतो.
प्लॅस्टिकच्या भांड्यात गरम आणि अन्न किंवा पाणी ठेवल्यास कर्करोग होऊ शकतो. प्लॅस्टिकमध्ये वापरल्या जाणाऱ्या रसायनामुळे मेंदू आणि यकृताचा कर्करोग होऊ शकतो. दमा आणि श्वसनाचे आजार होऊ शकतात. प्लॅस्टिकच्या कचऱ्यामुळे अनेक विषारी वायू तयार होतात. त्यामुळे शारीरिक विकास थांबतो आणि भयानक रोग होतो.
याची काळजी घ्यावी. प्लास्टिकचा वापर टाळा, नियम पाळा, रोगराई टाळा. त्या त्यामुळे कुटुंब आणि त्यामधील सदस्यांची प्लास्टिकचा वापर करू नये. त्या त्यावरील एकमेव उपाय आहे. धन्यवाद.